हे गावातलं वातावरण तरुणांच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे. मी तुम्हाला सांगतो त्याचं कारण असं आहे, काही काही लोकांना असा भ्रम असतो की माझ्या घरामध्ये सगळं चांगलं आहे म्हणजे आटोपलं नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुमचा मुलगा शिवी घरात शिकतो का बाहेर शिकतो? कुठे शिकतो? बाहेर शिकून येतो. मग तुम्ही किती म्हटलं की माझ्या घरी चांगलं वातावरण आहे आणि गावात कसं असतं चालेल, असं चालणार नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला काय सांगितलं? तुकडोजी महाराजांचा आपण फोटो लावला, गाव विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा आणि गावाची भंग तेवदशा येईल देशा. तुमची गावं जर भंगली तर तुमचा देशच उद्ध्वस्त झाला, जो आमचा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. कोणत्याही गावामध्ये जा, बेवड्या पुट्ट्यांची पाच पंचवीस एवढी बुवारी जमात आहे. एनी टाइम सकाळपासून त्याला अर्धीचीच फिकर, अर्धीची बंदीची बात, दारू पिण्याशिवाय काही दिसत नाही. पण एक तुम्हाला सांगतो मी, तुम्ही जे काय वातावरण तरुण म्हणून गावामध्ये निर्माण करणार तेच वातावरण तुमच्या पुढच्या पिढीला मिळणार. मी काय म्हणतो गांभीर्याने ऐका. उदाहरणार्थ तुम्ही आता हे सगळे तरुण पोरं तुम्ही इथे बसले, मागे बसले आहे, तुम्ही जे बसले ना बाबू सगळे मित्रांनो, तुमच्या बाजूला ते बघा ते दहा आठ वर्षाची पोरं बसले. मी काय म्हणतो ते काळजीपूर्वक ऐका बरं, मी काय सांगतोय ते. तुम्ही तिशीतली जेवढे पंचवीस तिशीतली पोरं जेवढी बसले, तुमच्या तुम्ही जेव्हा चार चौकात असा घोडका करून उभा असता, गावाच्या एखाद्या टपरीवर, नाक्यावर, एखाद्या पानठेल्याच्या समोर, एखाद्या चौकावरती जेव्हा तुम्ही उभे असता, तुमच्या बाजूला नेमकं एखादा आठ दहा बारा वर्षाचा पोरगा उभा असतो. मग ते ऐकत असतात तुम्ही काय बोलता, तुम्ही काय करता. आता तुम्ही बसलेत मागे काय करत आहे मला माहित नाही, पण तुम्ही जे काय करत आहे ते तुमच्या बाजूचे बारा वर्षाचे दहा वर्षाचे पोर ऐकत आहे. आणि ते काय करतात, ते तुमचं निरीक्षण करत असतात की माझ्या गावातला दादा वागतो कसा, माझ्या गावातला दादा बोलतो कसा, माझ्यापेक्षा माझा मोठा जो दादा आहे तो गावात काय करतो, तुमच्या चर्चा काय, तुमच्या गप्पा काय. मग तुमच्या गप्पा जर चांगल्या असेल, व्यवसायाच्या असेल, उद्योगाच्या असेल, नोकरीच्या असेल, अभ्यासाच्या असेल, करिअरच्या असेल, सुसंस्कृतपणाच्या असेल, अध्यात्माच्या असेल, महापुरुषांच्या असेल, चळवळीच्या असेल, लोकांच्या प्रश्नांसाठी भांडण्याच्या असेल, तर तोच संस्कार त्या दहा बारा वर्षाच्या मुलावरती होणार. तुमच्या गप्पा जर ह्याच्यावरती असेल, अरे अर्धीची सोय लागते काय, देणं वीस रुपये टाकणं त्याच्यात, खरा देणं का, दे ना बे, प्रॉपर्टी मागून आलो का, दे ना थोडासा, दे का, दे चुना, दे रे चुना. हे तुमचं दिवसभर त्याची पोरगी का काय बदमाश पुट्टे म्हणते ते आहे ना. ह्या गप्पा जेव्हा तुम्ही करणार ना, तेव्हा बाजूला तो जो पोरगा उभा आहे तो तुमचे संस्कार अडॉप्ट करणार, तुमचे विचार तो स्वीकारणार. आणि जेव्हा तुमचं मग तुम्ही असा असता ते रेसमध्ये लग्नाच्या घोडे, मग तुमचं होते लग्न नजीकच्या काळामध्ये किंवा झालेलं राहते. मग तुमचा जेव्हा मुलगा दहा बारा वर्षाचा होतो तेव्हा हा तो जो दहा बारा वर्षाचा मुलगा तुमच्या बाजूला उभा असतो तो तरुण होतो, तुमच्या वयाचा होतो. आणि तुम्ही ज्या नाक्यावर बसून ज्या गप्पा गोष्टी चर्चा करत होतात तेच तो सुद्धा करतो. म्हणजे तुम्ही जे काही पेरलं तेच तुमच्या पुढच्या पिढीला त्या गावात मिळणार आहे. बरोबर बोलतो का चुकीचं बोलतो?
बरोबर बोलतो का चुकीचं बोलतो? तुम्ही तरुण म्हणून जे पेरणार आहे तुमच्या गावामध्ये, तुमची सुट्टी नाही, तुमची सुटका नाही. तुम्ही जे पेरणार, तुम्ही अमृत लावा का विष लावा, ते तुमच्या पुढच्या पिढीला मिळणार. तुम्ही गावामध्ये जर चुकीचा विचार, चुकीचा प्रमाण आणि तुम्ही जर हे मांडत असाल तर उद्या जर तुमच्या पोटी पोरगी जन्माला आली तर तुमच्या गावामध्ये त्या पोरीला तुमच्या पुढच्या पिढीच्या त्या गावातल्या पोरांचा सुद्धा त्रास हा होणारच आहे. आणि म्हणून गावं निर्माण करण्याची जबाबदारी त्या गावातल्या तरुणांची आहे. मग तो तरुण कसा पाहिजे? मजबूत पाहिजे. भगतसिंग काय म्हणतो? ज्याचा मन, मस्तक, मणका, मेंदू, मनगट मजबूत आहे तो तरुण. विवेकानंदांनी तरुणच मागितला, भगतसिंगांनी तरुणच मागितला, राष्ट्रसंतांनी तरुणच मागितला. तारुण्य म्हणजे काय? लाथ मारेल तिथे पाणी काढण्याची ताकद तरुणामध्ये असते ना. आमचा तरुण जर समजा दारूच्या मागं, खर्ऱ्याच्या मागं, गुटक्याच्या मागे जर त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करत असेल तर मला असं वाटत नाही तिथे काही होईल म्हणून.